आमच्यासोबत Scam झालेला आहे.
सामान काय काय दूर यार, पाऊस.
आमचा प्लॅन झालेला आहे. Hi guys, welcome back to my YouTube channel. तर भरपूर दिवसानंतर आज मी चालले आहे बाहेर, तर त्याचाच हा व्लॉग असेल. कुठे जाऊ ते माहीत नाही, अजून काही फिक्स नाही झालेलं आहे. तर घरातून तर बाहेर निघायचं, नंतर मग आम्ही जाऊ. खरं तर आम्ही श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये जायचा प्लॅन केलेला आहे. तर बघूया, गेलो तर आम्ही तिकडेच जाऊ. तर आता खूप उशीर झालेला आहे, तर नेहमीचाच माझा उशीर होतोच, तयारी होता होता आणि घरी कामंसुद्धा असतात. तर चला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण जाऊया बाहेर.
आता एक काम करूया, डोंगरावर जाऊ.
आणि आता मी निघालो आहोत रेडी होऊन मस्त असं या डोंगरावर. <laughs> आणि पाऊस भरपूर असल्यामुळे भक्ती बोलते आपण तिकडे न जाता आपण जाऊया डोंगरावरती. ओ, त्या दरवाजात काय झालं? कालपर्यंत असं कडक होता रे, आता बघ धडाधडा पडतोय. नॅचरल मेकअप वाटतोय रे, एवढं नाही वाटत, नाही वाटत आहे.
तुम्हाला लिपस्टिक जास्त जाते.
तर चला तुम्ही सुद्धा ब्लॉग कंटिन्यू करा शेवटपर्यंत. आम्ही कुठे जातो ते अजून काय फायनल ठरलेलं नाही आहे. तर चला.
आणि अशा प्रकारे कालपर्यंत पावसाने काळं केलेलं तोंडात गोरं करून मस्त असा धबाधबा कोसळायला चालू केलेला आहे. आणि त्याच्यामुळे आमचा अर्धा मुर्दा झालेला प्लॅन मठामध्ये जायचा तो फायनली सक्सेसफुली असा कॅन्सल करून आम्हाला उतरावं लागलेलं आहे नालासोपारा स्टेशनला. एवढा मोठा पाऊस बघून असं वाटत होतं की घरी जाऊ आणि शांतपणे झोपून जाऊ, पण एवढी मेहनत करून मी एवढ्या लांब आलेली आहे, मम्मीला मस्का बनवून घरातली कामं तशीच ठेवून जर मी इथपर्यंत आलेले आहे आणि मी जर तशीच रिटर्न गेली तर पूर्ण संडे माझा वेस्ट गेला याची मला जाणीव कंटिन्यू होत राहील आणि माझं मन मला स्वतःला खात राहील. त्यामुळे मला जावंच लागणार आहे. पाऊस कमी होतोय की नाही याची वाट बघत आम्ही फायनली पोहोचलो आहोत the capital मॉलला.
सो गाईज, आमचा प्लॅन झालेला आहे कॅन्सल. खरं तर आमचं फिक्स नव्हतं कुठे जायचं, तर आम्ही मठामध्ये जायचा प्लॅन केला होता की मठामध्ये जाऊ जर पॉसिबल झाला तर, कारण की आम्हाला उशीर झाला होता निघता वेळेस घरातून, कारण की तिथून वसईवरून सुद्धा मठ आहे तो 1 तास डिस्टन्सवरती आहे. त्यामुळे आम्ही उतरलो आहोत नालासोपाराला आणि इकडे आलो आहोत कॅपिटल मॉलला. ह्या मॅडम बोलल्या की कॅपिटल मॉलला जाऊया आपण, थोडीफार खरेदी करूया आणि त्याच्यानंतर जाऊया घरी. तर बघूया आता काहीतरी आवडलं एखादी गोष्ट तर घेऊया आणि त्याच्यानंतर जाऊया आपण घरी. तर चला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि एन्जॉय करा.
ते बघ ते कसं आहे, त्याच्याने ते गिव्ह अप पण करायचं, ते बघ त्याच्याने ते कसं करायचं, ते फिरताय ना त्याच्याने आपण काढायचं आणि तिथे ठेवायचं.
काय
गेमचं सेक्शन फिरून झाल्यानंतर भूक लागली होती भक्तीला, मोमोज खायचे होते, म्हणून आम्ही बोललो की ठीक आहे इथले मोमोज ट्राय करून बघूया.
चल जाऊ.
आणि मी खाल्लेले सगळ्यात माझ्या लाईफमधले महागडे मोमोज जे 174 आणि प्लस त्याच्यावरती GST सुद्धा.
काय भक्ती, कसं वाटतंय?
2 प्लेट मोमोज खाल्ले असते आपण याने.
200.
आणि आमच्यासोबत Scam झालेला आहे मस्त असा. <laughs> 200 रुपयाच्या मोमोज आम्हाला 5 भेटलेले आहेत. 5 आहे की 6 आहेत? 5च आहेत. तर आम्ही मोमोज खातो आणि तुम्ही सुद्धा ब्लॉग कंटिन्यू करा. आवाज नसेल जात कदाचित माझा.
प्राईसप्रमाणे मोमोजची टेस्ट ही खूप छान होती, अप्रतिम होते. क्रीमी टाईपमध्ये आणि सॉफ्ट असे मोमोज होते. पैसे गेले पण छान होते मोमोज.
काय काय झालं?
5 मोमोजची पोटात भर टाकून गेलो कपड्यांच्या सेक्शनच्या इथे. कपडे बघितले, त्यांची प्राईससुद्धा बघितली, थोडेफार व्हिडिओ काढली आणि त्याच्यानंतर छोटी मोठी खरेदी केली. मोठी खरेदी नाही केली कारण की आम्हाला खूप लांब जायचं होतं, ट्रेनचा प्रवाससुद्धा करायचा होता आणि पाऊस असल्यामुळे आम्ही थोडेसे सामान घेतलं.
हे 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 हा हा.
काही न करता फक्त फुकटच्या बसून फोटो काढत तिथे. आणि हे बघा यांची परम फोटो काढू
नाही, अशी व्हिडिओ काढ.
तुझी काय गरज पडली पैसे दे.
काय
काय ते छत्री खोलायच ना रे, पाऊस पडतोय.
चल की.
काढ बॅगातून छत्री.
आपल्याकडे कंटिन्यू बाकी आहे.
हा
म्हणजे
हा काय पटपट पटपट.
दूर यार, पाऊस कुठला पाऊस.
पण पावसातला पहिला आपला
अरे बाळा, पण याच्यात पाणी आहे.
स्टेशन.
स्टेशन.
अच्छा, उनके लिए है क्या? तो बता देते हमें. ओ शिट.
खूप साऱ्या रिक्षावाल्यांना विचारल्यानंतर आम्हाला शेअरिंग रिक्षा मिळाली आणि त्याच्यामुळे आमचे पैसेसुद्धा वाचले आणि मेगा ब्लॉक असल्यामुळे ट्रेनसुद्धा लेट होते आणि घरीसुद्धा जायला आम्हाला लेटच झालं.
आणि आता फायनली मी घरी आलेले आहे. थोडीफार Shopping केली आम्ही आणि स्टेशनला ऑटो पकडून घरी आलो.
हॅलो.
लेट झाला, 9:30 वाजलेले आहेत.
काय करायचं माहिती का ते?
खरं तर आम्ही घरातून 5 वाजता निघालो होतो, म्हणजे 5च्या अगोदरच, पण पाऊस भरपूर असल्यामुळे आणि लेट झाला होता आणि मठामध्ये आम्हाला जायला खूप अजून उशीर झाला असता आणि यायला 10 वाजले असते, पण तरीसुद्धा 9:30च वाजले, कारण की मॉलमध्ये आम्ही फिरत होतो पूर्ण.
एक घर झालं की बिघडल्या घालायची, एक दोन महिना राहायचे आणि दुबईला जायचं दादाला घेऊन आणि एका वर्षात परत यायचं इकडं. आणि माझा पोरगा दुबईला कामाला लग्न लावून यायचा.
तर ठीक आहे, thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. नेक्स्ट नंतरच्या संडेला म्हणजे मी मठामध्ये जाईल, त्याचा व्हिडिओसुद्धा पोस्ट करेल मी.
नंतर काय, लग्न लावल्यानंतर काय करणार मग वहिनीला पण तिकडे घेऊन जायचं, तिकडेच कामाला लागायचं.
तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल, आतापर्यंत बघत आहात त्याच्यासाठी. आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील.
बरोबर ना?
Bye bye.
आणि